ठाण्यातील सीपी तलाव घनकचरा विभागाचे काम बंद आंदोलन. ठाण्यातील सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड येथील कामगारांनी आज काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात आलं आहे. सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड येथील कामगारांच्या अनेक मागण्या आहेत, मात्र अद्यापही एकही मागणी पूर्ण झाली नाही. तेथील ठेकेदारांनी अखेरीस एक जानेवारी दोन हजार वीस पासून ते आतापर्यंत रजा वेतन दिलेलं नाही आहे. अशा विविध मागण्या कामगारांच्या असल्याने आज श्रमजीवी कामगार रयत संघटनेने पुढाकार घेत आजपासून काम बंद आंदोलन केलं. यावेळी मोठ्या संख्येने कामगारांनी सहभागी होत जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
असं असतं, सुट्ट्यांचा पगार असतो, सुट्ट्यांचा पगार असतो. ज्या सुट्ट्या असतात, सुट्ट्या वार्षिक सुट्ट्या असतात, त्या आपण घेत नाही. घेतल्या की त्या कटिंग होतात. तर त्या सुट्ट्यांचा पगार आपल्याला वन टाइम मध्ये मिळतो. तो पंच्याहत्तर टक्के काहीतरी असतो पगाराचा. एक कामगारचा पगार तो कमीत कमी असेल एक बारा पंधरा हजार रुपये असेल. पंधरा पकडा, म्हणजे चार वर्षामध्ये एका कामामध्ये साठ हजार बाकी आहे, म्हणजे साठ कामगार आहेत. आणि आम्ही प्रत्येक वेळी नियमानेच काम केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण काय आज आम्हाला ही वेळ आली काही करायसाठी की भरपूर आम्ही अं, संयम बाळगला, सगळ्या गोष्टी केल्या, पण काय होत नाही. आणि आज आम्हाला तुम्ही थोड्या वेळ बघाल की आम्हाला कशा प्रकारे आज पोलीस येतील, आम्हाला अरेस्ट करतील आणि आम्ही त्या गोष्टी तयार आहोत. चला आतमध्ये जाऊ, थांबा.
जर आपली मागणी पूर्ण होत नाही तर आपला आत बंद काम बंद केलं, पुढे ते काय असणार? काय पुढची भूमिका काय असणार?
आता आमची भूमिका हीच आहे, काम बंद आम्ही केलेलं आहे. आता त्याची पोलीस प्रशासन त्याची भूमिका गाजवतील आमच्यावरती, पुढे आम्हाला अरेस्ट करू दे.
तुम्ही आता इथे काय करणार?
इथे आम्ही ऑलरेडी केलेलं आहे, काम बंद केलेलं आहे. तिथून ज्या गाड्या खाली येतात त्या, त्या थांबवलं नाहीये. ज्या खाली होऊन तिकडे सीपीला त्या थांबवलेल्या आम्ही.
सर्वप्रथम आपले धन्यवाद की आपण आम्हाला सदर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. आपण पाहू शकता की ते सीपी तलाव वागळे इस्टेट ठाणे येथून घनकचरा वाहतुकी बाहेर डम्पिंगला केली जाते. हा काम Metro Waste Handling Private Limited या ठेकेदाराकडे जून दोन हजार एकोणीसपासून आहे. जून दोन हजार एकोणीसपासून सदर कामगारांना जो वार्षिक रजेचा पगार आहे, याच्यामध्ये ॲडिशनल मुद्दे सुद्धा आहेत, परंतु एक प्रथम मुद्दा जर धरला तर की दोन हजार एकोणीसपासून वार्षिक रजेचा पगार दिला नाही त्यांनी. हा पगार ठाणे महानगरपालिकेच्या कंत्राटी बेसवर काम करणाऱ्या सर्व कामगारांना दिला जातो, पण सीपी तलावच्या कामगारांना वार्षिक रजेचा पगार गेली साडेचार वर्षापासून दिला नाही. आणि आज साहेब सांगतात की तुम्ही अत्यावश्यक सेवेचं काम तुम्ही बंद केलं, अचानक बंद केलं नाही. यांना पंधरा दिवसाची ॲडिशनल नोटीस दिलेली आहे. त्या पंधरा दिवसात जर आमचे मुद्दे सॉल्व्ह झाले नाही किंवा आमच्या जर काय तोडगा निघाला नाही तर आम्ही काम बंद आंदोलन करणार. आणि आज सांगतात की अत्यावश्यक सेवेचं तुम्ही काम बंद करू शकत नाही, हे बेकायदेशीर आहे. हे काम बंद करणं जर बेकायदेशीर आहे तर साडेचार वर्षापासून लेवीचे पैसे थकवले, ही कोणत्या कायद्यात अंतर्गत?